माझं मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारायचंय हा मूळ प्रकल्प दोन हजार बारा तेरा मध्ये एकशे त्र्याऐंशी दल पाणी मराठवाड्यात मराठवाड्याला देण्यासाठी होता परंतु त्यानंतर नारपार गिरणा ह्या प्रकल्पासाठी ज्यावेळेस पाणी उपलब्ध पार खोऱ्यातनं नारपारला नारपार पा... नार गिरणाला देण्यासाठी साडेतीनशे तालांकापर्यंत धरणं बांधायची परवानगी देण्यात आली म्हणजे जा पाणी उपलब्धता दिलं परंतु तेच पाणी मराठवाड्याला देण्यासाठी पाचशे तालांकापर्यंत दिल्यामुळे पाणी उपलब्धता कमी झालं हा भेदभाव का एकाच खोऱ्यातनं गिरण्याला पाणी देण्यासाठी साडेतीनशे तालांका धरणं बांधण्यासाठी पाणी उपलब्ध आणि ते देण्यासाठी तालांक ही आठ का लावली ही आठ ज्या अधिकाऱ्यांनी लावली त्यांच्यावर कारवाई करणार का आणि अध्यक्ष दुसरा प्र... स्पेसिफिक प्रश्न माझा विषय नार आणि पार खोऱ्यातलं एकशे बहात्तर दलगमी पाणी शिल्लक आहे हे पाणी माठवळ देण्यासाठी कारवाई करणार का अध्यक्ष मोदी दोन विषय वेगळे आहेत याच्यामध्ये जे पाचशेच्या संदर्भात आठ तालांकाची आठ होती आता कमी करण्यात आलेली आहे त्यामुळे आपण खाली जाऊन आपण अध्यक्ष महोदय त्या संदर्भात म्हणून फिजिबिलिटी आता येणार आहे परंतु आपला जो मुद्दा अध्यक्ष महोदय आहे की या खोऱ्यातलं पाणी जे आहे हे जे नारपार किंवा या संदर्भातलं जे पाणी जे आहे हे मुळातच गोदावरी खोऱ्यातल्याच तालुक्यामध्ये जाणार आहे परंतु जी आपली मागणी होती साधारण पंचावन्न टी एम सी पाणी उपलब्ध करण्यासंदर्भात ती उल्हास खोऱ्याचं पाणी आपण आणतोय आणि ते पाणी आपण मग पूर्णतः गोदावरी मराठवाड्या जायकवाडी मध्ये गोदावरीला पाणी देण्यासाठी पाचशे तेच पाणी साडेतीनशे तलांक आठ असा भेदभाव मराठवाड्यासाठी आणि गिरणाखो खोऱ्यासाठी का केला आणि ह्याच्यावर ज्यांनी जो, केला त्यांच्यावर कारवाई करणार का अध्यक्ष मोदय मी तपासून पाहतोय आता याच्यामध्ये विसंगती झालेली आहे पूर्वीची आठ आणि नंतर शिथिल केल्या आठीमध्ये त्याच्यात वास्तव काय आहे आणि ती जाणीवपूर्वक करण्यात आली असेल तर आपली जी आपलं जी विनंती आहे त्याप्रमाणे संबंधित अधिकाऱ्याच्या बाबतीत करण्यात